नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची लाडकी पूर्वा पवार तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते.
एक काम कर ना, उमेशकडे आहे, उमेशला सांग खाल्ला मेन स्विच ऑन ऑफ कर म्हणून.
तर आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे, आगमन सोहळा. तर आपण आज चाललोय बाप्पाला आणायला.
हा ऐक ना, उमेशला सांग चावी इथं ठेवू, कारण तो
तनू, कसं वाटतंय तुला आज बाप्पा येणार आहे आपल्या घरी?
खूप छान वाटते, अगदीच मन भरून आलंय
गणपतीला चाललाय वाटतं बघ.
<laughs> खूपच
आमचं.
ठीक आहे, Okay okay.
एक्साइटमेंट आहे आम्ही. कसं वाटतंय तुला? बिचाराला लागलंय, कुत्र्यांनी पाडलंय.
चांगलं.
<laughs> काका, कसं वाटतंय तुम्हाला?
झाक.
<laughs> काका, तुम्हाला?
छान, सुंदर, अप्रतिम. गणपतीसाठी मूर्ती खूप, गणपतीसाठी आरास केलेला खूप चांगला असतो आणि तो अत्यंत चांगलाच राहतो, मस्त राहतो, सुंदर राहतो, काही करा.
खूप खूप मेहनत केली आम्ही मकरसाठी, काकांनी स्पेशली. आणि आर्या, कसं वाटतंय?
झालं.
मस्त, खूप मस्त.
चला आता आपण जाऊया बाप्पाला आणायला.
आर्याला आम्ही कंप्लेंट करताना पाहिलेलं आहे.
तर मग निघूया आपण, बाप्पाचा पाठ घेऊन चाललोय आता. तर आता आपण आलोय.
ते नंतर व्हॉइस ओव्हर टाकू शकतोस ना?
हा, व्हॉइस ओव्हर मी टाकू शकते नंतर.
सगळ्यांचे गणपती घेऊन गेले.
तनू बाप्पाला बघण्यासाठी आतुर आहे खूपच. <laughs> बाप्पा कधी येतोय असं झालंय आम्हाला. <laughs>
माचीस.
अच्छा, एकदम हे बी
काय
फुल.
फुल तयारी.
चॅनल आहे ना, व्लॉग करते.
हा, तुझं.
हा तनू फायनली बाप्पा आलाय.
आलेला.
हो हो. नाही नाही, आता विचार नको. हा, बरोबर. बस. पण ते बोलत नाही काय?
बोलते ना, चालू केलं. घरातूनच चालू केलं.
मग असं सांगत नाही. आता सार्थक पाटील आम्हाला गणपतीच्या मागे जाऊन येत आहेत, असं काहीतरी बोलले पाहिजे ना, तेव्हा आम्हाला ऐकायला येईल.
काका तुम्ही बोला.
बोल ना तू.
सुचत नाही काय
सुचत नाहीये बाप्पाला बघून,
अँकरिंग तुम्ही करता का मी करतो?
हा, बरोबर आहे.
सुचत नाहीये बाप्पाला बघून, सुचत नाहीये काय बाप्पाला बघून सुचत नाहीये काय दुसरं?
चॅनल तुमचा, व्ह्यूज तुम्हाला भेटणार.
कार्ड.
टाळलं नाही ते, एक हे घेतलं.
कार्ड.
ओके.
त्यांना सांगितलं, इन्फॉर्म केलं.
तुम्हाला कसं वाटतंय मूर्ती बनवून सांगा आता.
हा,
तुम्हाला कसं वाटतंय मूर्ती बनवून?
आनंद वाटतो.
आनंद वाटतो अजून?
हा, पुढे नको, मी अपडेटीवर आहे.
या ना पुढे. का?
हा, संध्याकाळी. हे आपला टायमिंग
संध्याकाळी येऊ आम्ही एक आरतीसाठी.
ते घरी. चला.
गणपती बाप्पा
मोरया.
माता जरा ये, ये, ये,
अभि यशविन.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती 1 2 3 4.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
हे गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती हे बाप्पा बाप्पा 1 2 3 4.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
हे गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती हे बाप्पा बाप्पा 1 2 3 4.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
हे गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती हे बाप्पा बाप्पा 1 2 3 4.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4. हे गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती हे बाप्पा बाप्पा 1 2 3 4.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
हे गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती हे बाप्पा बाप्पा 1 2 3 4.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1 2 3. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. 1 2 3 4. गणपतीचा जय जयकार. 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा 1 2 3 4.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
आतमध्ये आतमध्ये आले.
मोरया. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार,
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
थांब जा तू. थांब, कापड काढतो ना, तू पकडून जा. मी कापड काढतो.
पाणीला होल आहे तिथे, केलंय नाही, नाही केलंय वाटतं या टायमाला.
पकडून घे.
मोरया,
ना शोला आणलाय तो.
मंगल मूर्ती.
मोरया.
खाली तिकडे आहे साईडला, असं तिकडे.
आता आरती.
तर आता आपल्या बाप्पाचं आगमन झालंय, पण आम्ही आता मूर्ती आणायला गेलेलो तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की बाप्पाच्या मूर्तीखाली उंदीर मामाच नाहीये.
लक्षात आलं.
तर आता उंदीर मामा केलाय आम्ही. तनू दाखव उंदीर मामा.
हा क्यूट आमचा गुबगुबीत उंदीर पूर्वार्का.
हा बघा आमचा आर्या, कसं वाटतंय तुला?
आणि इथे आमचे हे दोन मंडळी बसले, ते आम्हाला सांगत आहेत हे वाकडं आहे, हे अलाइनमेंट बरोबर आहे.
हा ना,
काही झालं तरी डोळे नीट दिसले पाहिजे उंदराचे, है ना?
हा ना, मिशी पण, मिशी पाय वगैरे सगळं नीट आलं पाहिजे, त्याच्यासाठी एफर्ट चालू आहेत आमचे.
हे आमच्या चौघांचे बनवलेले एफर्ट्स. <laughs> हा हा, प्रत्येक अँगलने आम्ही बघत आहोत कुठल्या अँगलने उंदीर सुंदर दिसत आहे.
बघू शकता तुम्ही कसा उंदीर मामा बनवलाय आम्ही. क्यूट
क्यूट असा.
फायनल लुक आहे हा आपला उंदीर मामाचा.
कुठे ठेवू? बॉक्स मध्ये भरून देऊ?
आर्टिस्ट आणि मी एक आर्टिस्ट. <laughs> सांगा कमेंटमध्ये कसा आहे लुक.
तीन वेळा तुम्ही.
तीनदा प्यायचं. हा, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
हो नारायण.
सोडून द्या.
चौथ्या सोडून दे.
ओम गोविंदाय नमः.
सोडू दे खाली, सोड.
पुन्हा हा सोडलं पाणी.
नाही.
आता भगवान विष्णू त्यांचं स्मरण करायचं आहे. हा, मी आता 24 नावं घेतो, माझ्या मागोमाग नाव घेण्याचा प्रयत्न करायचा.
हा.
ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम शंकर.
ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः.
ताई दोन्ही कानांना हात लावायचे.
थोडंसं वाकायचं देवापुढे. आपण देवाची माफी मागतोय. आपो ज्योतिरसमृतम ब्रह्म भूर्भुवस्वरम. आता हे बघ, हृदयाला हात लावा. ओम भूर्भुवस्वा हृदयाय नमः. डोक्याला हात लावा. शीर्षे स्वाहा. मागे शिखाय वौषट. सर्व अंगाला असा स्पर्श करा. कवचाय हुम. तिन्ही डोळ्यांना असा हात लावा. नेत्रत्रयाय वौषट. गोल हात फिरवा, टाळी वाजवा.
दोन्ही.
अस्त्राय फट इति दिग्बंधा. देशे गोदावर्या दक्षिण दिगे शालिवांशके विठ्ठल अवतारे. आजचा दिवस कसा आहे ते सांगतो तुम्हाला. आज विश्वावसू नावाचं संवत्सर चालू आहे. चतुर्थी ही शुभतिथी, शुक्ल पक्ष, चित्रा हे दिवस, नक्षत्र, तूळ राशीमध्ये चंद्र भगवान बसलेले आहेत, सिंह राशीमध्ये सूर्यनारायण बसलेले आहेत आणि गुरु महाराज मिथुन राशीमध्ये बसलेले आहेत. तेव्हा म्हणा, तेव्हा
तेव्हा
तेव्हा आजच्या या शुभ दिवशी, शुभवारी, शुभ नक्षत्रात हे ग्रह माझ्या माझ्या परिवाराच्या राशीमध्ये बसलेले असताना मी तनिष्का चंद्रकांत कोळी.
आजच्या या शुभ दिवशी, शुभवारी, शुभ नक्षत्रात हे ग्रह माझ्या माझ्या परिवाराच्या राशीमध्ये बसलेले असताना मी नाव घ्यायचं पूर्ण. हां, बाबांचं नाव.
चंद्रकांत कोळी.
चंद्रकांत कमलाकर कोळी.
कमलाकर.
मी चंद्रकांत कमलाकर कोळी.
हां, बाबांचं पण नाव घ्यायचं. हां, आईचं नाव घ्यायचं.
अपर्णा चंद्रकांत कोळी.
हां, म्हणायचं गोत्र.
मला कश्यप.
हां, कश्यप म्हणा.
कश्यप.
गोत्र.
गोत्र.
उत्पन्न.
उत्पन्न.
शर्मणः.
शर्मणाः.
मम.
मम.
आत्मनः.
आत्मनाः.
श्रुती.
श्रुती.
स्मृती.
स्मृती.
पुराणोक्त.
पुराणोक्त.
फल.
फल.
प्राप्त्यर्थम.
प्राप्त्यर्थम.
सहकुटुंबानां.
सहकुटुंबानां.
सहपरिवाराणां.
सहपरिवाराणां.
क्षेम.
क्षेम.
स्थैर्य.
स्थैर्य.
आयुः.
आयुः.
आरोग्य.
आरोग्य.
ऐश्वर्य.
ऐश्वर्य.
धनसंपदा.
धनसंपदा.
कीर्ती.
कीर्ती.
वृद्धी.
वृद्धी.
अव्याप्त्यर्थम.
अवया.
अव्याप्त्यर्थम.
अवयाप्त्यर्थम.
या सगळ्या गोष्टी तुम्हाला ताई पाहिजेत.
पाहिजे.
हं.
कीर्ती झाली पाहिजे की नाही?
हो.
आता तू एवढी मनोभावे पूजा करते, सगळं करते, आपण मागायचं कोणाकडे?
हं.
बाप्पा.
बापाकडे.
बाप्पाकडे.
हं.
त्याच्याकडे मागितलं की कोणाकडे मागायला लागत नाही. सगळं त्याला सांगायचं की बाबा आई बाबा हे सगळे माझ्याबरोबर माझ्या अख्ख्या कुटुंबाची कीर्ती पसरू दे.
हं. हो.
त्याशिवाय याच्यातून आपण बाहेर पडणार नाही. चाळीमधून आपल्याला मोठ्या ब्लॉकमध्ये जायचं की नाही, आज नाही तर उद्या.
हो.
मग म्हणून सगळं मागायचं, देवापुढे मागायचं बिंदास उभं राहिलं की, बाकी कोणापुढे मागायचं नाही.
नाही.
अवव्याप्त्यर्थम श्री महागणपती पूजन अहम करिष्ये.
अवव्याप्त श्री महागणपती पूजनम अहम
सोडा तामणामध्ये.
करिष्ये.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हात पुसून घ्या. दादा, एक छोटं पातेलं पाणी काढायला आहे का? देवी त्वमेष्टुनारुदा देवी पवित्रं कुर्जासनम अपक्रामंत भूतानि पिशाचा सर्वदुदिशं सर्वेषां विरोधेन पूजन कर्म समारभे. अपसर्पन्तु ये भूता ये भूता भूमी संस्थिता ये भूता विघ्नकर्ता गच्छन्तु शिवाज्ञा. हात काढून घ्या. आपली ही पूर्व दिशा. इथे भोलेनाथ बसलेले आहेत या कोपऱ्यात, कळलं का?
फक्त पाय पडा.
हा, नमस्कार करायचा त्यांना. त्याची अनुज्ञा घेतल्याशिवाय या आपण देवाला हात लावू शकत नाही. पहिले त्यांच्या बाबांची अनुज्ञा. तू कसं बाबांची अनुज्ञा घेतल्याशिवाय जात नाही ना कुठे, तसंच आहे सेम. कैलास राणा शिवजंजमुनी फणी माता वृद्धे झाली कारुण्य सिंधू बहुदुःखहारे तुझवीण शंभो मज कोण तारे.
कारुण्य सिंधू
साम शिवाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कार समर्पयामी. ते सगळ्या देवांचे देव आहेत ताई.
हो.
त्यांचं जे व्रत करायला लागतं ना 16 सोमवार, ज्यांनी केलं असेल त्यांना सगळं आठवतं किती प्रोसेस मोठी आहे ती.
हां.
आता इकडे अलंकाराध्ये अक्षदांच्या समर्पयामी. एक फूल ठेवून दे. ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी. नमस्करोमी घंटादेवे नमः. आता आपली गणपती बाप्पाची मूर्ती तामणात घे.
तामणात घे गणपती आरामात.
नुसती मूर्ती हा,
हो.
फक्त मूर्ती घ्यायची.
डिश काय उचलायची नाही. हा, घेतली.
हो.
आपली मूर्ती नवीन आहे, आत्ताच आणलेली आहे.
हो. आता
आता मूर्ती नवीन आहे म्हणून हिची पण प्राण प्रतिष्ठापना आपल्याला करायला लागणार.
करायला. हो.
हा, मग त्या मूर्तीची, मूर्ती जर पहिल्यासारखीच असती तर प्राण प्रतिष्ठापना आपण केली नसती.
केली नसेल.
ओके, चल.
ठीक.
पहिलं हृदय.
हा, हृदयाला लावून ठेवायचं.
हा.
हलका हलकासा हलका लावून ठेव.
हा, हा, लावून ठेव.
हां, बस
मी मंत्र म्हणेपर्यंत लावून ठेव.
लावून ठेवायचा.
हां.
ओम आम ह्रीं क्रोम अं यं रं लं वं शं तं सं हं क्षं आह क्रोम ह्रीं आं हंसा सोम अस्य मूर्तो प्राणाय प्राणः. ओम आं ह्रीं क्रोम अं यं रं लं वं शं तं सं हं क्षं आह क्रोम ह्रीं आं हंसा सोम अस्य मूर्तो जीवय्य स्थिताः. ओम आं ह्रीं क्रोम अं यं रं लं वं शं तं सं हं क्षं आह क्रोम ह्रीं आं हंसाः सोम अस्य मूर्तो सर्वेंद्रियाणि. असं वरपासून हे बघ, डोळ्याला लाव त्याच्या गणपती बाप्पाच्या.
हां.
ते आपण हा आणि वरती डोक्यापासून पायापर्यंत असं फिरवायचं.
हां. हां.
वाक मन त्वक चक्षु श्रोत्र. आता या बाजूनी पण वाक मन त्वक चक्षु श्रोत्र जीवा घ्राण पाद पाणी यह इडा वा गत्य.
त्या साईडने.
त्या साईडनी पण म्हणायचं सुखम चिरम तिष्ठन्तु स्वाहा.
सुखम चिरम तिष्ठन्तु स्वाहा.
सुखम चिरम तिष्ठन्तु स्वाहा.
सुखम चिरम तिष्ठन्तु स्वाहा.
सुखम, आता मधून सुखम चिरम तिष्ठन्तु स्वाहा.
सुखम चिरम तिष्ठन्तु
स्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेत् संवत्सरेण तिथिं च लभते नातरुषा अष्टभ्य ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रदाता इति श्रीनारद पुराणे संकटनाशनं नाम गणपती स्तोत्रं संपूर्णं. त्या तुझ्या हातात वस्त्र आहे ना, ते खांद्यावर त्याला पुसलं तरी चालतंय.
काय?
गणपती बाप्पा गणपती व्यवस्थित
गणपती बाप्पा स्वच्छ झाला ना?
हां. थोडं पाणी अजून.
पाणी घालायचं ना?
थोडं घाल.
हा, डायरेक्ट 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 येणे.
डायरेक्ट.
हा, धार धर, म्हणजे सगळं निघून जातं ते.
खाली घे.
ताईला घालायला सांगू का? तू चोळते का ताई?
चालेल.
जरा हेल्प करा तिला.
थांब.
मी घेते तसं.
हा.
हा, वस्त्रो वस्त्रार्थे कार्पास वस्त्रम समर्पयामी. आता गंध लाव. श्रीखंडम चंदनम दिव्यम गंधाढ्य सुमनोहरम विलेपन सुरश्रेष्ठ चंदनम प्रतिगृह्यताम. हळद कुंकू 30 बोट आपल्याला हळदी कुंकू बाप्पाला लावलं की आपल्याला लावून घ्यायचं. हरिद्राम समर्पयामी, कुंकुमम समर्पयामी. देवकला सान्निध्यार्थम प्राण प्रतिष्ठापना करिष्ये. ओम आम ह्रीं क्रोम अं यं रं लं वं शं शं सं हं क्षं आह क्रोम ह्रीं मां हंसाः सोम अस्य मूर्तो प्राणाह्य प्राणाः. ओम आम ह्रीं क्रोम अं यं रं लं वं शं शं सं हं क्षं आह क्रोम ह्रीं मां हंसाः सोम अस्य मूर्तो जीवय्य पिताः.
आतमध्ये सरकवा.
ओम आम ह्रीं क्रोम अं यं रं लं वं शं तं सं हं क्षं आह क्रोम ह्रीं मां हंसाः सोम अस्य मूर्तो सर्वेंद्रियाणि.
या साईडला जागा आहे.
वरपासून आता खालपर्यंत याला जसं केलं ना तसंच ताई पहिले डोळ्याला लाव. वाक मन त्वक चक्षु श्रोत्र जिव्हा घ्राण पाद.
घेऊ ना?
हा, पाद य इडा वा गत्य म्हणा. सुखम चिरम तिष्ठन्तु स्वाहा.
सुखम चिरम तिष्ठन्तु स्वाहा.
सुखम चिरम तिष्ठन्तु स्वाहा.
सुखम चिरम तिष्ठन्तु
उदकस्नानं समर्पयामि. आता पंचामृत शिंपडायचं 5 वेळा.
सेम तसंच आहे.
पयस्नानं समर्पयामी, दधी स्नानं समर्पयामी, घृतस्नानं समर्पयामी, मधुस्नानं समर्पयामी, शर्करा स्नानं समर्पयामी, पंचामृत स्नानांतरेण पाणी शिंपडा. दुसरा जिथे तुला पाणी जास्त दिसेल तिथे टच कर. दुर्वांची कंठी परफेक्ट झालं.
झूम कर, झूम कर, झूम कर बाप्पाला.
पप्पा साईडला जरा.
शेमी वाई
हां, शमी बिमी वाही जातात ते वाहते,
नाही नाही, आणली काका.
फुलं पण वाहिली वाहते.
वरती वर.
हां, वरती ठेवून द्या.
Zoom out, zoom out.
दुर्वा फुलं काय प्रॉब्लेम नाही. हां, शमीपत्रम समर्पयामी. ओके. आता हे बघ, हे अत्तर आहे ना, अत्तर सोंडेपर्यंत हात जाईल का बाळा तुझा?
हो, आराम.
हां,
हे बघ, पाणी फिरवायचं, एक एक मोदक उचलायचा, तिथे टच करायचा, ठेवायचा, पुढचा उचलायचा, टच करायचा, ठेवायचा.
दुसरा उचलायचा.
हां,
मोदक ना तसं.
फक्त एवढंच कर, कुठे बाकी टच करू नको आणि सावकाश दाखव, म्हणजे हाताला वगैरे हात बीत नाजूक असतात बाप्पाचे.
हो.
हा, वर वगैरे निघाला तरी आपल्याला चांगलं नाही वाटत. हा, ओके,
बस, थोडंसं चालेल.
चला, टच झाला तरी पोचतो बाप्पाला. म्हणायचं ओम प्राणाय स्वाहा,
ओम प्राणाय स्वाहा.
हा हा, ठेवू खाली.
ठेवून देतो.
नेक्स्ट.
हा, ओम अपानाय
ओम अपानाय स्वाहा.
स्वाहा, ओम व्यानाय
ओम व्यानाय
स्वाहा.
स्वाहा.
तर आत्ताच आपल्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे.
हा, झाली आहे.
तर तनू, बाप्पा आल्यावर कसं वाटतंय?
हा, मस्त वाटतंय.
एकदम भारी.
हे एक मिनिट थांब. हे बघ कुठे लावलं मी.
बरोबर आहे, चल.
हा.
तर आमचा बाप्पा आलाय आता, तुम्हाला दाखवते मी कसा आहे. आपल्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली आपण, तनुनी केली आहे.
हो, आज मी केलं. आपण खरं तर एक केळींचं पण काय काय करू शकतो.
बाप्पा आल्यावर मखर बघा कसं भरलेलं वाटतंय. आता फक्त गौराईची वाट बघायची. तनू बोला आता काय बोल.
काय?
तनू काय चाललंय? हा, किती वेळा खाणार आहे तू?
मी थोडी खाणार.
तनू
हा, खायचं तर पूर्ण खा.
किती वेळा खाणार आहेस तू?
हा, मी कुठे खाल्लं यार?
तू ये क्या है, ये क्या है?
काय कुठे?
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.